न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने शनिवार दिनांक 20 जुलै ते सोमवार दिनांक 22 जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये ६ कोटी २५ लाख ९८ हजार ३४४ रुपये इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली.
साईबाबा संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या वर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास 2 लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतो. या 3 दिवसामध्ये जवळपास 6 कोटी 25 लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाबांच्या झोळीत अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये जे आहे ते 2 कोटी 53 लाख रुपये जमा झालेले आहेत. देणगी काउंटरवर 1 कोटी 19 लाख, PRO सशुल्क पास त्यामध्ये 46,73,000 रुपये जमा झालेले आहेत. चेक DDJ online donation जे आहे ते 1 कोटी 95 लाखाचं साई भक्तांनी दिलेलं आहे. देणगीसोबतच सोनंसुद्धा जे भक्तांनी अर्पण केलेले आहे त्यामध्ये 122 ग्रॅम सोने त्याची किंमत जी आहे ती 8,31,000 आहे. 4 किलोची चांदी आहे त्याची किंमत जी आहे 2,70,000 आहे. असं 6 कोटी 25 लाखाचं दान जे आहे साई भक्तांनी बाबांच्या झोळीमध्ये अर्पण केलं. या कालावधीमध्ये जवळपास 1,91,000 साई भक्तांनी साई प्रसादालयामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. साईंचं दर्शन झाल्यानंतर दर्शन रांगेमध्ये आपण बुंदी आणि उदीचं वाटप करतो, ते 1,96,000 साई भक्तांना वाटप झालेलं आहे. साई भक्तांना प्रसाद म्हणून आपण लाडूचं सुद्धा वाटप करतो, तर ते 3,14,000 लाडू पाकिटाचं वाटप करण्यात आलेलं आहे. साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो. साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात. त्याचप्रमाणे साई प्रसादालय आहे, या साई प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास 2 कोटी साई भक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे, या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर KG पासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत 6,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण दिलं जातं. यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते.
या ठिकाणी जे साईभक्त दर्शनासाठी येतात त्या साईभक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो.
सदर देणगीमध्ये रोख स्वरूपात रुपये 2,53,29,575 दक्षिणापेटीत प्राप्त झाले असून देणगी काउंटर 1,19,79,190 रुपये, PRO सशुल्क पास 46,73,400, डेबिट क्रेडिट कार्ड, online देणगी, चेक DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 1,95,13,884 रुपये, सोने 122.500 ग्रॅम, रक्कम रुपये 8,31,388, चांदी 4004.600 ग्रॅम, रक्कम रुपये 2,70,907 यांचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः 2 लाखांहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,91,349 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत 1,96,200 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचे वाटप करण्यात आले. या कालावधीत 62,31,125 रुपये सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या माध्यमातून प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्तनिवास, साईधाम शाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. उत्सवादरम्यान संस्थान परिसरात उभारण्यात आलेल्या प्रथमोपचार केंद्रात साधारण 5810 साईभक्तांनी उपचार घेतले. तसेच 205 साईभक्तांनी रक्तदान केले असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलंय. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.